नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं बुद्धीच्या खेळामध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण खूप गमतीदार असा बुद्धीचा खेळ आपल्यासमोर घेऊन आलेलो आहोत. तर बघा, या चित्रामध्ये तुम्हाला एक माशाची आकृती दिसते. तर हा जो मासा आहे तो मासा या दिशेला निघत चाललेला आहे. बघा, आपण जर व्यवस्थित निरीक्षण केलं या आकृतीचं तर पेनापासून आपण माशाची आकृती तयार केलेली आहे आणि मासा इकडच्या दिशेला चालला आहे असं आपल्याला जाणवतंय. तर आपला आजचा असा खेळ असणार आहे की या माशाची दिशा आपल्याला बदलायची, म्हणजे मासा जो इकडं चालला आहे तो आपल्याला त्याचं तोंड इकडं विरुद्ध दिशेला करायचं आहे, म्हणजे त्याची दिशा बदलायची. आणि आजच्या खेळाचे नियम असे असणार आहेत की या माशाची दिशा बदलताना या आकृतीमधले कोणतेही तीन पेन आपल्याला उचलून कोणत्याही तीन ठिकाणी ठेवायचेत आणि या माशाची दिशा बदलायची. तर नियम लक्षात आला का तुमच्या सगळ्यांच्या? तर हे विद्यार्थी आहेत बघा, माशाची दिशा बदलण्यासाठी इथं उत्सुक आहेत, रांगेमध्ये उभा आहेत. तर बघू आपण कुणाला जमतंय. तर खूप सोपा खेळ आहे हा, फक्त याच्यासाठी आपल्याला थोडासा वेगळा विचार करावा लागणार आहे आणि थोडीशी बुद्धी लावावी लागणार आहे. तर हा बुद्धीचा खेळ आहे, त्यामुळे बुद्धी तर लावावंच लागणार आहे. तर बघू आपण, नियम पुन्हा एकदा सांगतो. केवळ फक्त आपल्याला किती पेन उचलाय उचलायचे तर मित्रांनो? तीन. किती उचलायचे आहेत? आणि माशाची विरुद्ध दिशा करायची. लक्षात आलं? तर बघा, सगळ्यात आधी गीता आलेली आहे. चल बरं गीता. गीताने एक पेन उचलला, दोन उचलले, दोन पेन उचलले बघा गीताने. आता एकच पेन उचलायचा आहे गीता फक्त तुला. माशाची दिशा बदलून पहिला मासा जसा होता तसाच आकार करायचा आपल्याला त्याचा, म्हणजे त्याची रचना बदलायची नाही. मासा झालाय का गीता व्यवस्थित तयार? गीताने तीन पेन उचलले पण मासा तयार झाला नाही. ठेव पुन्हा जशाच तसे पेन. तर आता पुढची विद्यार्थिनी आली बघा, वेदिका. वेदिका उचल बरं कोणतेही तीन पेन आणि माशाची दिशा बदलव. एक पेन उचलला वेदिकाने, दुसरा पण उचलला. ते ठेवायचे आहेत बरं का. तिसरा पण उचलला. आता कुठं ठेवशील? बघा, एक ठेवला ती वेदिकाने.
चुकलंय वेदिका, चुकलंय का? बरोबर आहे, चुकलंय. तर पहिल्यासारखी आकृती करून ठेव. यानंतर बघा वैष्णवी आली आहे. आता वैष्णवी काय करते बघू. वैष्णवीने एक पेन उचलला, दुसरा उचलला आणि तिसरा पण उचलला. आणि वैष्णवीने काय केलं, इथं माशाची दिशा बदलून दाखवली. बघा वैष्णवीसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. तर बघा पाठीमागं भरपूर विद्यार्थी तसेच शिल्लक येतं आणि वैष्णवीचा क्रमांक तिसरा होता आणि तिसऱ्याच विद्यार्थिनीने काय केलंय, माशाची दिशा बदलून दाखवली. तर आधी काय व्हायचं की भरपूर विद्यार्थ्यांची अशी रांग संपायची, तरीसुद्धा विद्यार्थ्यांना जमत नसं. पण आता काय झालंय, विद्यार्थ्यांना सवय झाली बघा या खेळाची. म्हणजे याचा अर्थ काय आहे की विद्यार्थ्यांच्या बुद्धीमध्ये काय व्हायला लागली, आता सुधारणा व्हायला लागली आहे का नाही. बुद्धीचा खेळ खेळून त्यांच्या बुद्धीचा विकास व्हायला लागलाय. तर वैष्णवीनी बघा माशाची दिशा अगदी परफेक्टपणे बदलून दाखवली. वैष्णवी पुन्हा एकदा करून दाखव बरं आपल्या प्रेक्षकांना. पुन्हा पहिल्यासारखा मासा करा. बघा पहिला असा मासा होता. आता वैष्णवीनी बघा कोणते पेन उचलले. एक पेन उचलला, दुसरा पेन उचलला आणि तिसरा पण उचलला. तर बघा खूप छान प्रकारे केले. बघा कोणताच खेळ अवघड नसतो, फक्त त्याला आपल्याला थोडासा बुद्धीला जोर लावावा लागतो, थोडासा वेगळा विचार करावा लागतो. तर वैष्णवीसाठी पुन्हा एकदा टाळ्या होऊ द्या. तर मित्रांनो हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.